आज जेवणासाठी अगदी साधाच बेत होता, त्यामुळे मी मस्तपैकी झणझणीत आणि चटपटीत अशी ही तुरीची डाळ बनवलेली आहे. तुम्ही देखील नक्की बनवा, खूप आवडेल तुम्हाला सगळ्यांना. चला तर मग बनवूया. तर इथे बघा मी एक वाटी तुरीची डाळ अशा पद्धतीने शिजवून घेतलेली आहे आणि गॅस बंद झालेला आहे, त्यामुळे मी हाताने तुम्हाला ते दाखवते. या पद्धतीत आपल्याला ते शिजवायची आहे, म्हणजे जवळजवळ आपल्याला 75% ती डाळ शिजवायची आहे, कारण नंतर आपण फोडणीनंतर थोडी तिला शिजवणार आहोत. तर आता ही डाळ मी इथे शिजवून तयार केलेली आहे. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल तापून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. ती छान तडतडली की मग त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर यामध्ये <clears throat> बघा जिरं टाकून घ्यायचं आहे. नंतर एक मोठा कांदा देखील टाकून घ्यायचा आहे. तो छान आपल्याला इथे परतायचा आहे, अगदीच आपल्याला त्याला लाल करायचा नाही. तर आता इथे मी कांदा छान असा परतून घेणार आहे. इथे मी थोडा हिंग देखील टाकून घेतला होता, तर तो तेवढा पार्ट स्किप झालेला आहे. कांदा आता इथे मी बघा इतपत आपल्याला तो भाजायचा आहे, म्हणजे हलका त्याचा रंग बदलेपर्यंत भाजायचा आहे. तुम्हाला जर का थोडा लाल हवा असेल तर तुम्ही अजून त्याला भाजू शकतात. आता यामध्ये मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि त्यानंतर अर्धा इंच आलं ठेचून घेतलेलं होतं, तर ते इथे टाकून घेतलेलं आहे. आता ही आलं आणि ठेचलेलं लसूण मी यामध्ये टाकला, त्यानंतर ते परतून घेतलेलं आहे. आता कांदा लसूण वगैरे सगळं आपलं छान असं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो देखील मी बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो टाकून घेतलेला आहे. इथे तुम्ही टोमॅटोची प्युरी टाकू शकतात. त्यानंतर हा टोमॅटो देखील आपल्याला अगदी बारीक चिरलेला असल्यामुळे जास्त वाफवायचा नाही किंवा शिजवायचा नाही. एकदा मिक्स केल्यानंतर फक्त अर्धा मिनिट आपल्याला लो फ्लेमवर याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर टोमॅटो देखील इथे छान परतून झाला आहे. आता आपल्याला यामध्ये मसाले टाकायचे आहेत. तर इथे बघा मसाल्यांमध्ये मी सगळ्यात आधी अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहे. हळद छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार मसाले टाकायचे आहेत, म्हणजे धनेपूड, लाल तिखट वगैरे. इथे मी आता कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर बघा हे सर्व मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बाकीचं टाकायचं आहे साहित्य. तर इथे बघा मी हा मसाला म्हणजे डायरेक्ट मिक्स मसाला आहे, तर माझ्या एका मैत्रिणीकडे होता. लाल तिखट, धनेपूड आणि गरम मसाला सर्व एकत्र अशा पद्धतीने ते वर्षभर टिकून ठेवतात. तर मी देखील तो घेतलेला आहे. आता पहिल्यांदा मी या भाजीत ट्राय करते. तर हा मसाला मी टाकणार आहे, साधारण 1.5 चमचा आहे तो एकत्र. तुम्ही जर का लाल तिखट वगैरे वेगवेगळं टाकत असाल तर लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे. त्यानंतर 1 चमचा धनेपूड आणि गरम मसाला देखील पाव चमचा तुम्ही टाकू शकतात किंवा सब्जी मसाला टाकू शकतात. आता हा मसाला टाकल्यानंतर मी छान असं मिक्स करून घेणार आहे. खूप छान चव येते असं या मसाल्याचं सांगतात, पण मी पहिल्यांदाच वापरते. याआधी देखील मी म्हणजे 1-2 वर्षांपूर्वी वापरून बघितला होता, पण टेस्ट एवढी लक्षात नाही, पण खूप छान लागतं. म्हणजे इकडे बऱ्याच बायका अशा पद्धतीने सर्व मसाले एकत्र करून साठवून ठेवू शकतात, म्हणजे साठवून ठेवतात. आता हे मसाले मिक्स केल्यानंतर थोडं पाणी मी टाकून घेतलं होतं, म्हणजे मसाले जळणारही नाही आणि आपले हे जे साहित्य आहे तर ते देखील छान शिजून होईल. आता यामध्ये मी पुन्हा थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे, साधारण अर्धी वाटी. आता हे सर्व पाणी टाकल्यानंतर पुन्हा अर्धा मिनिट मी शिजवून घेतलं आहे आणि बघू शकतात वर तेल छान सुटलं आहे. आता ही शिजवलेली डाळ यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही डाळ आपण आधीच शिजवलेली असल्यामुळे आपल्याला नंतर जास्त शिजवायची गरज नाही. आता ही डाळ तुम्ही डायरेक्ट म्हणजे फोडणी देऊन कुकरमध्ये शिजवू शकतात, पण अशा पद्धतीने बनवली तर छान लागते. आता हे सर्व मिक्स झालेलं आहे आणि अजून मी 1 वाटी पाणी टाकून घेतलेलं होतं. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे मीठ तुम्ही डाळ शिजवताना देखील टाकू शकतात. आता हे मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटच ही डाळ शिजवून घ्यायची आहे. म्हणजे एक उकडी आली की 2 ते 3 मिनिट शिजवायची आहे आणि त्यानंतर तयार होईल आपली डाळ. कोथिंबीर देखील मी इथे टाकून घेतलेली आहे. आता बघा, ही डाळ बनवल्यानंतर तुम्ही नुसत्या भातासोबत खाऊ शकतात किंवा चपातीसोबत देखील. आम्ही आज भातासोबत खाणार आहोत म्हणून बनवली आहे. तर आपली डाळ ही शिजून तयार झालेली आहे. नक्की तुम्ही देखील अशी डाळ बनवून बघा, सगळ्यांना खूप आवडेल, मुलं देखील आवडीने खातील, मोठे देखील खातील. तर नक्की बनवून बघा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.